सो आम्ही आज बनवत आहोत लखनवी बिर्याणी मसाला. तर आम्ही सध्या आमच्याकडे चिकन नाही आहे, आम्हाला इकडे येऊन 2 दिवसच झालेत. तर आम्ही काल अंडे घेऊन आलो आहोत. तुम्ही पाहू शकता इथे कशा प्रकारचे ब्राऊन ब्राऊन अंडे भेटतात,
गावठी अंडे.
गावठी अंडे. तर याच्यामध्ये असे 2 सॅशे भेटलेले आहेत आम्हाला. हे ग्रेव्हीचं आहे समथिंग, पण आम्ही एकदम सोप्या पद्धतीत बनवणार आहोत. अंडे घेतलेत आम्ही, इंडियावरून येताना ही मशीन घेऊन आलो आहे. याच्यामध्ये अंडे टाकलेत आणि त्यांचं एक कपचं माप आहे ज्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. ते ऑलमोस्ट झालेले आहेत अंडे, 15 मिनिट्स आम्ही याच्यामध्ये ठेवले होते. तर आता आम्ही अंडे उकळवलेले आहेत. आता ह्या बिर्याणी मसाल्याने आम्ही बिर्याणी बनवणार आहोत. हे बिर्याणीचं आहे ॲक्च्युली, पण आम्ही आता सध्या अंडा बिर्याणी बनवणार आहोत. ते याच्यामध्ये हे भेटलेलं आहे आम्हाला सॅशे आणि याच्यामध्ये अजून एक पॉकेट आहे. तर आम्ही आता सध्या शॉर्टकटमध्ये एक बिर्याणी बनवणार आहोत. तर आता सध्या कुकर ठेवलेला आहे 9 वरती. इथे इलेक्ट्रिक गॅस असल्यामुळे हे लवकर गरम होत नाहीत, जेवणाला खूप म्हणजे खूप टाईम लागतो. तर आता 9 वर आहे, 2-3 मिनटं झाले ठेवून, पण तुम्ही बघू शकता काहीही फरक नाही. आणि इकडे तांदूळ काढत आहोत, धुत आहोत.
ए बाई, राईस बघ ना.
तर यामध्ये 100 ml पाणी टाकलेलं आहे.
राईस नाही आवडत मला.
तर याच्यामध्ये आम्ही टाकणार आहोत हे सर्व.
बंद. अजून
शॉर्टकट चाललेला आहे. इकडे भात धुण्याचा कार्यक्रम चाललेला आहे, राईस भात नव्हे. आता पाणी उकळण्यापर्यंत आपण थोडं थांबणार आहोत. गॅस खूप स्लो आहे आपला हा वाला इंडक्शनवाला, आणि तो बंद झालेला आहे ॲटोमॅटिकली. आता त्याला परत 9वर सेट करत आहोत आणि सेट केलेला आहे.
डायरेक्ट मायनस दाब ना, डायरेक्ट 9 लावतो.
पाणी उकळल्यानंतर ते 2 जे आपले ग्रेव्हीचे आपल्या आता पाणी उकळण्यापर्यंत आपण थोडं थांबणार आहोत. गॅस खूप स्लो आहे आपला हा वाला इंडक्शनवाला, आणि तो बंद झालेला आहे ॲटोमॅटिकली. आता त्याला परत 9वर सेट करत आहोत आणि सेट केलेला आहे.
डायरेक्ट मायनस दाब ना, डायरेक्ट 9 लावतो.
पाणी उकळल्यानंतर ते 2 जे आपले ग्रेव्हीचे आपल्याला जे पॅकेट्स भेटले होते ते आपण आता याच्यामध्ये टाकूया. उकळल्यानंतर पाणी हा टाकलेला आहे. आता मिक्स करून घेऊ. मला असं वाटतं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे आणि मला असं वाटतं की ह्या मसाल्यामध्ये आपल्याला थोडासा घरचा मसाला देखील टाकावा लागणार आहे, कारण हे जास्त स्पायसी नसतात आणि आपण मराठी आहोत तर स्पायसी आपल्याला खूप लागतं.
त्याच्यात पाणी थोडंसं हे करायचं आहे का?
तर आपण थोडासा वरून आपला घरचा मसालासुद्धा टाकूया टेस्टसाठी. त्यानंतर सेकंड पॉकेट जे त्याच्यामध्ये होतं. ॲक्च्युली आम्हालासुद्धा नाही माहिती हे कसं बनवायचं आहे, बट शॉर्टकटमध्ये काहीतरी खायचं आहे, खूप भूक लागली. सो स्टुडंट हॅक आहे हा, जे रेडीमेड मसाले आहेत ते सर्व मिक्स करून काहीतरी आपलं नवीन बनवायचं.
अजून एक लावलं पाहिजे.
तर हे मिक्स झालेले आहेत आपले मसाले. थोडंसं होऊन देऊया आणि परत जाऊन आपण इन्स्ट्रक्शन वाचूया की त्यावर काय लिहिलं होतं.
भांडे चाळणी वगैरे आटपायला चांगलं आहे.
तसं ॲक्च्युली वास नाही बोलताना, सुगंध खूप छान आहे त्यामधून.
चाळणी वगैरे आटपायला.
आणि हा आपला घरगुती मसाला जो आम्ही इंडियावरून येताना घेऊन आलो होतो. इंडियावरून येताना मसाले हे नक्की आणावेत, कारण इकडे मसाले भेटत नाही. ॲक्च्युली भेटतात मसाले, बट ते तिखट नसतात. तर घरून हे मसाले आणावेत. काही नाही आणलं तरी चालेल, बट मसाले कंपल्सरी. आणि आमचे फ्रेंड्स लोकांना आवाज मस्ती काही करत असताना करायला खूप आवडते. तो त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे, तर आपण काहीही नाही करू शकत. So let them do. मसाले टाकून झालेले आहेत. आता येत आहे थोडंसं चवीनुसार मीठ, नमक, आणि ते गेलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. छान अशी ग्रेव्ही झालेली घट्ट. आता याच्यात आपण मस्त उकळलेले अंडे टाकणार आहोत, जे इकडे प्रोसेसमध्ये नाही आहेत, ॲक्च्युली ते झालेले आहेत. तर ते आता जातील याच्यामध्ये आपले अंडे. हे बघा, एकदम मस्त. आणि अंडे आपले चाललेले आहेत याच्यात पोहायला. तर तसे ॲक्च्युली याच्यामध्ये अंडे चांगले उकळलेले आहेत चांगल्या प्रमाणात, आणि ते ॲक्च्युली खूप लवकर उकळलेले आहेत. आम्ही मोस्टली 5 मिनटं त्याच्यामध्ये ठेवले होतं, 5 ते 7 मिनटं तुम्ही बोलू शकता. 5 ते 7 मिनटात आपले अंडे मस्त असे उकडलेले आहेत. हा सेकंड पार्टमध्ये चाललेला आहे. आम्ही फर्स्ट पार्टमध्ये हे आम्ही काल घेऊन आलो आहे. ॲक्च्युली आम्ही काल आलो इकडे, तर आम्ही ट्रायल मारला 3 अंड्यांवरती आणि तो सक्सेसफुल झालेला आहे. त्याच्यानंतर परत आम्ही सेकंड पार्ट लावला होता, तर आता सेकंड पार्ट सोलणं चालू आहे. आता हे अंडेसुद्धा ह्यामध्ये जाणार आहेत. आमचे फ्रेंड्स लोक थोडे लाजाळू आहेत, तर त्यांनी आम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की प्लीज आम्हाला व्हिडिओमध्ये नका घेऊ, म्हणून मी माझ्या स्पेशल शेफ लोकांना व्हिडिओमध्ये नाही घेऊ शकत आहे. आणि आता सुचलेलं आहे आम्हाला टाइमपास म्हणून एक नवीन काहीतरी यामध्ये जाणार आहे. आता ते आपल्याला एंडिंगला समजणार आहे की ते ॲक्च्युली काय बनलं. तर आमचे परम मित्र याच्यामध्ये टाकत आहेत हिरवी मिरची, जी आम्ही येताना इंडियावरून घेऊन आलो होतो आणि ती आम्ही इंडियावरून घेऊन आल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवली होती. तुम्ही इंडियावरून येताना मिरची देखील घेऊन येऊ शकता. तुम्ही ती फ्रीजरमध्ये ठेवू शकता आणि ती खूप वेळ चालेल आणि ती लवकर खराब नाही होत, कारण ते खराब होत नाही. तर तुम्ही इकडे घेऊन येऊ शकता, फ्रीजरमध्ये ठेवून त्या राहतील, खूप टाईम ठेवू शकता तुम्ही आणि ते ॲक्च्युली जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खराब होणार नाही. तर मी सांगते की मी माझ्या अकॉर्डिंग सांगते की तुम्ही घेऊन यावे. आणि आपला तिकडे राईस हा धुवून झालेला आहे आणि तो ह्याच्यामध्ये उडी मारण्यास रेडी आहे आणि तो बेसिंगमध्येच त्याने उडी मारलेली आहे थोडीशी. तर आपण आता यामध्ये थोडासा राईस टाकूया जो की आपण धुवून घेतलेला आहे.
चला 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 चला, आता मिक्सिंग करूया याच्यामध्ये भाताला. ह्यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी ॲड करावं लागेल राईस कुक होण्यासाठी. तर ते पाणी आलेलं आहे. ॲक्च्युली इकडचे राईस थोडेसे आपले चांगलेच असतात, बट जे इंडियामध्ये भेटतात तेवढे चांगले नाही बोलू शकत आपण. थोडासा राईस इकडचा चिकट होतो. तर आता आपण मस्त याला मिक्स करून घेऊ आणि आता आपलं कुकर बंद करून याला होऊन देऊया.
उकळी येऊ दे.
याला उकळी येण्यापर्यंत आपल्याला थांबावं लागेल असं शेफकडून इन्स्ट्रक्शन आलेलं आहे. आणि अशी हलकीशी उकळी इथे आलेली आहे. ह्या गॅसवर आपण एक्सपेक्ट नाही करू शकत की इंडियासारखी खळखळीत उकळी येईल. तर आपण आता कुकर लावूया, बंद करूयात. तर आपली अंडा बिर्याणी आता इथे रेडी होत आहे. 6वर आहे फ्लेम आपली. तर बघूया कशी बनते आणि मी तुम्हाला दाखवेलच लवकरच. सो ही झाली आमची फायनल अंडा बिर्याणी. छान झाली आहे. मला असं वाटतं की मी हॉस्टेलला आली, बट काही नाही, काहीतरी नवीन छान असं झालेलं आहे.